गुड मॉर्निंग सगळ्यांना नमस्कार. तर छोट्या दादांचं, माझ्या ताईंचं, सगळ्यांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही निघालेलो आहोत सिन्नरला, कारण दुसऱ्या दिवशी केळवण करायचं होतं नीलमचं, म्हणून थोडीशी खरेदी होती. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मस्तपैकी सँडल वगैरे खरेदी केली. त्याच्यानंतर ताई आलेली होती वरंदळमळ्यातली जया, तर तिच्याही मुलांना कपडे घ्यायचे होते म्हणून तिच्यासोबतही गेली. त्याचबरोबर नीलमलाही ड्रेस घ्यायचा होता, कारण दुसऱ्या दिवशी केळवण करायचं होतं. खूप सारी धावपळ, त्याच्यामुळं म्हटलं आदल्या दिवशीच आपण तिला ड्रेस घेऊन टाकू. तर ती जयाच्या मुलींना ड्रेस घेतले आणि नीलमला एक छानसा ड्रेस घेतला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत आहे. सकाळी सकाळी मस्तपैकी आपली केळवणाची तयारी चालू होती छान प्रकारे. आणि सायंकाळी काही केलं नाही, कारण नीलमलाही पेपर होता दोन वाजता, त्याच्यामुळे तिला दीडलाच फ्री करायचं होतं. तर मस्तपैकी बाराचा टाईम म्हणजे बाराच्या टाईमपर्यंतच आम्ही सगळं आवरून घेतलं. मस्तपैकी वाटाणा बटाट्याची भाजी, पुरी आणि त्याच्यानंतर आपला पनीर राईस केलेला होता आणि छान प्रकारे स्वीटमध्ये सोनपापडी आणलेली होती. तर अशा प्रकारे मस्त सकाळी सकाळी तयारी. मुलांची टिफिन वगैरे झालेले होते. मुलांना बारा वाजता शाळा सुटणार होती, कारण आज सॅटरडे होता. तर मस्तपैकी ग्रेव्ही परतून घेतली, वाटाणा बटाट्याची भाजी खूप सारी, वीस ते पंचवीस जणं होते, कारण माहेरकडची पूर्ण फॅमिली बोलवलेली होती. तर मला काही मदत करायला कोणी नव्हतं, म्हणून मी माझ्या मामाच्या मुलीला म्हणजे रोशनीला बोलवलेलं होतं. कारण नेहमी काही डेकोरेशनचं वगैरे जर असलं तर तीच येत असते नेहमी. म्हणजे ती माझ्या मावस सासूला म्हणजे सून दिलेली आहे, मावस जावई आहे आणि मामाची मुलगीही आहे. तर अशी माझी बहीण रोशनी नेहमी माझ्या मदतीला कायम धावत येत असते. तर त्यानंतर बघू शकता शंकर आणि रोशनी दोघेही जण मस्तपैकी घरातलं काम आवरून, मी माझं माझं काम करत होती आणि ती एका साईडला डेकोरेशनचं काम करत होती. कारण मला मदतीला म्हणजे जरी कोणी नसलं तर ताईन त्यांना काही कारणास्तव म्हणजे त्यांना स्वयंपाक वगैरे करता आला नाही आणि सासूबाईं ते मळ्यात गेलेले होते. तर सकाळची माझी अशी धावपळ. तर छान प्रकारे मस्तपैकी आवरून झाल्याच्या नंतर थोडंसं साडेदहा अकराच्या टायमिंगला मम्मी तेही आले. तर मिस्टरच गेले होते त्यांना आणण्यासाठी, कारण वडील काही घरी नव्हते. तर काकू, मम्मी, ताई, दोन नंबरची ताई सगळेजण आले आणि माझी ताई पण मळ्यातनं आली होती तोपर्यंत. कारण घरातला कार्यक्रम म्हटल्याच्या नंतर फोटो वगैरे काढायचा. आम्ही तिघी बहिणी मिळते आमच्या बहिणीचा म्हणजे नीलमचा केळवणाचा कार्यक्रम ठेवलेला होता माझ्या घरी. तर मग तिघींनाही फोटो सेशन करायचं होतं, म्हणून तिघीही जणी एकत्र आलो. तर छानसं असं मम्मीन त्या पण आल्याच्या नंतर मस्त पुऱ्या वगैरे करू लागल्या, कारण सगळा स्वयंपाक झालेला होता. पण पुऱ्या जर म्हटलं तर गरमागरमच छान लागतात, त्याच्यामुळं मग त्यांनीही थोडीशी हेल्प केली. सगळं आवरून झाल्याच्या नंतर केळवण जर म्हटलं तर माहेरकडची एक सुखद असं आठवण आणि तीच तिला द्यावी म्हणून मग असा छानसा कार्यक्रम आम्ही सेलिब्रेट केला. तर काकू मम्मी नेहमी आल्या की मला काही ना काही मदत करू लागतात. तर चला आता सर्व काही रेडी झालेलं आहे. आता आम्ही साड्या वगैरे चेंज करतो. तर ताई साडी वगैरे बदलत होती आणि मलाही आता साडी वगैरे चेंज करायची होती. तर मी तोपर्यंत थोडेसे चिप्स होते लहान मुलांकरता, तेही तळून घेतले. तांदळाचे चिप्स होते, मी सिटी फ्रेशमधनं आणलेले, ते मुलांना खूप आवडतात, तर तेही तळून घेतले.
त्यानंतर मी आता बघू शकता मस्तपैकी अशी साडी वगैरे घातलेली आहे, नेसलेली आहे. खूप छान आणि मस्त, सगळ्यांना आवडली. कलर वगैरे खूप छान होता. मुलांचंही बाहेर खेळायचं काम चालू होतं. त्याच्यामध्ये थोड्या वेळाने लगेच दाजी आणि नीलम तेही आले. त्यांचं मस्त प्रकारे आम्ही welcome केलं, औक्षण केलं. त्यानंतर तिलाही मस्तपैकी ड्रेसेस वगैरे दिला आणि त्यांना जेवायला वगैरे वाढलं, कारण तिलाही खूप टाईम झालेला होता, तिला पेपर होता आणि दाजींनाही काम होतं. त्याच्यामुळे आम्ही अर्ध्या ते एक तासामध्ये सगळं काम म्हणजे सगळा कार्यक्रम आटोपून घेतला. आणि त्यानंतर मस्तपैकी जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आवरल्याच्या नंतर आम्ही आता म्हणजे कार्यक्रमाची मस्तपैकी छान प्रकार इतका मस्त कार्यक्रम झाला आणि छोट्यातली छोट्या घरातल्या घरात एकदम भारी वाटला, कारण एवढ्या धावपळीमध्ये लग्नही जवळ आलेलं आहे आणि आमच्या पण इथले कामं चालू असल्यामुळे थोडा धावपळीतच झाला कार्यक्रम, पण सगळ्यांना आवडला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. असंच नवीन नवीन आणि छोटे छोटे आमच्या घरातले कार्यक्रमांचा.